बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. जन्मनी मथुरेत यदुकुळी आला शिवनमाळी पळना लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुणी द्वारे मोकलोनी जनक शृंखला तोडोनी यमुना दुभंगोनी बाळा जो जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्णा मेघ निवारणा शेष धावला तत्क्षणा उंचवोनी फणा बाळा जो जो रे. रत्ना जडित पालख झळके अमोलिक वरती पडुले कुलतिलक वैकुंठ नायक बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी धरून ज्ञान दोरी पुष्पे वर्षवली सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. विश्वनायका यदुराया निद्रा करी बासखया तुझवरी कुरवंडी करुनिया सांडीन मी निज काया बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बाळक दुष्ट दैत्यांतक प्रेमळ भक्तांचा पालक श्रीलक्ष्मीनायक बाळा जो जो रे. वीस पाजाया पूतना येता घेईल प्राणा शटकासुराशी उताना पाडील लाथे जाना बाळा जो जो रे. उखळाला बांधिता मातेने रांगता श्रीकृष्ण यमलार्जुने उद्धरण दावानल प्राशन बाळा जो जो रे. गोधन राखिता अवलीळा काळिया मर्दिला दाना नळवांनी प्राशीला दैत्यावध्वंस केला बाळा जो जो रे. इंद्र कोपता धावून उपटी गोवर्धन गाई गोपाळा रक्षून केले वनभोजन बाळा जो जो रे. कालिंदी तीरी जगदीश प्रजवनी ताशी रास खेळून मारील कंसास मुष्टिक चानुरास बाळा जो जो रे. ऐशी चरित्रे अपार दावनी भूमीवर पांडव रक्षील सत्वर प्रमा ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्ण बाळा जो जो रे.